एक महत्वाची एक दीड तास एक आमची मिटिंग चालणार आहे. त्याप्रमाणे अजून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, आता काय ग्रामपंचायत ग्रामपंचायती सुद्धा निवडणुका आता काही जाहीर झालेल्या आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर सुद्धा आम्ही जास्तीत जास्त कसं बीजे जास्तीत जास्त कसं बीजेपी सत्ता येईल त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करणार आहे.
तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्या वेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
मी आता सांगितलं ना, हे जे काय आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीस ची लोकसभे विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.
की आम्ही आधी आमचं बांधून घेणार आहे, आधी ते ते जर आमचा विधानसभेला प्रचार करणार असतील तर आम्ही त्यांचा लोकसभेचा प्रचार करायचा विचार करू.
सगळ्या गोष्टी बोलण्या करण्याच्या नसतात, ह्या गोष्टी कृतीत दिसल्या पाहिजे. शब्द काय, कुणी कुणाला कुठल्याही गोष्टीचा शब्द देतो. दोन हजार नऊ पासून फक्त शब्द देत आलेला आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी तुम्ही तुमची भूमिका ओपनली जाहीर करा, त्याप्रमाणे बघू आपण. अजून बऱ्याच काळ जायचं आहे, अजून उमेदवार डिक्लेअर व्हायचा आहे, अजून पक्ष ठरवायचा आहे, अजून बऱ्याच गोष्टी होणार आहेत. ज्यावेळेस संपर्क होईल त्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या माध्यमाच्या समोर येणार आहेत. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की उद्या जर समजा अजितदादा गट यांचा उमेदवार जर समजा ठरला किंवा अन्य कुठली जागा जर कुणी लढलं तर आम्ही एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे. त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आमचे कार्यकर्ते काय सांगतील, आता इथे बऱ्यापैकी सगळे युवक कार्यकर्ते आहेत, फादर बॉडीचे कार्यकर्ते आहेत, अन्य कुठले कार्यकर्ते, ते जे काय भूमिका घेतील त्याप्रमाणेच आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आमच्या लोकांच्या विरोधात जाऊन आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाहीये, हे मला सगळ्यांना स्पष्ट करायचं आहे. पण अजून ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, अजून सगळ्याच गोष्टी अजून बऱ्याच. आता तुमचा प्रश्न मला समजू शकतो मी तुमचा प्रश्न की व्हॅन फिरतीये, कुठं बारामती सभा होतीये, कुठं हे होते, शेवटी तो त्यांचा बालेकिल्ला आहे. तर मला असं वाटतं की त्यांचा पक्ष त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये चाचपणी करत असेल की बाबा लोकांचं काय मत येते. पण अद्याप अजूनही अजितदादांनी तो उमेदवार डिक्लेअर आम्ही केलेला आहे, अद्याप अजितदादांनी किंवा कुठल्याही पक्षांनी डिक्लेअर केलेला नाही. ह्या गोष्टीचं उत्तर मी असं देईल की माननीय श्री अमितभाई शाह असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी फार मोठं एक राष्ट्रीय पद भाऊंना दिलेलं आहे आणि एक सहकारातलं ते पद आहे, हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी फार गोष्टीचा विचार करून हे भाऊंसारख्या एका एक्सपिरियन्स्ड माणसाला एवढं मोठं पद दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे त्याचा आम्हाला विधानसभेमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये फायदा होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक गोष्ट मला अजून एक सगळ्यांना क्लिअर करायची की काही लोक काही भाषणामध्ये असं सांगतात की राज्यसभेचं तिकीट कट झालं, असं झालं, तसं झालं, असं काही नाही. आम्ही कुठल्याही गोष्टीची डिमांड राज्यसभेला केलेली नव्हती. आता पक्षाला वाटलं म्हणून ते नाव चाललं, शेवटी टीव्हीवर नाव चाललं की लोकांना असं वाटते की तोच व्यक्ती इच्छुक आहे का आहे, असं काय आहे का. त्यामुळं घरातला एका सदस्य म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की कुठल्याही प्रकारची डिमांड आम्ही कुठल्याही प्रकारची डिमांड केलेली नाही. आणि आत्ताचे भाऊंना काय राष्ट्रीय पदाचं जे काय अध्यक्ष जे काय फेडरेशनचं केले त्या गोष्टीची पण आम्ही डिमांड केली नव्हती. पक्षशिस्तीला वाटलं की ह्या गोष्टीसाठी हा माणूस बरोबर ह्या गोष्टीसाठी बसू शकतो म्हणून ते पद दिले. त्यांनी आम्हाला कोंडीत पकडलं आणि प्रामाणिकपणे काम करून कोंडीत पकडलं आणि शब्द देऊन फिरवला, हे सगळ्यांनाच माहिती. त्यामुळं शेवटी ह्या गोष्टी परत होऊ नयेत हा आमचा प्रयत्न राहील. त्यामुळं मला सगळ्यांना हेच सांगायचं की ह्यावेळेस आम्ही तरी ह्या कोंडीत फसणार नाही. परवाच तुम्ही बघितलं असेल की कुंभारगावची जी काय ग्रामपंचायत होती त्यावेळेस काय राजकीय दबाव काय लोकांनी आणून ती ग्रामपंचायत किंवा त्या सरपंचाला त्या पदावरनं हटवण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झाला. पण काय लोक त्यातली हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टाने ग्रामपंचायत किंवा त्या संबंधित माणसाच्या बाजूने निकाल झाला आणि कालच त्यांची परत निवड झाली. आणि निवड झाल्यानंतर कुठेतरी मी बघितलं, कुठलं कोणीतरी बातमी लावली की त्या सरपंचानेच हे स्टेटमेंट दिले की आम्हाला कशा प्रकारने दबाव आणला, शासनाच्या लोकांना दबाव आणला, काय अधिकाऱ्यांना दबाव आणला, काय अधिकाऱ्यांना सांगितले की तिथं गैरहजर राहावा, सरपंचाला सुद्धा काय प्रमुख लोकांनी फोन केले, दमदाटी केली. तेव्हा मला असं वाटतं की हे अशा प्रकारचं राजकारण कधीच नव्हतं. आमच्याकडेही गेले तीस चाळीस वर्ष सत्ता होती ह्या तालुक्याची. कुठल्याही माणसाने उठून उभा राहून सांगावं की आमच्या संबंधित कुठल्याही माणसाने कुणाला दम दिला, कुणाला शिव्या दिल्या, कुणाला कुठल्या प्रकारची अपशब्द वापरला. मला असं वाटतं की हे जे सगळा प्रकार चाललाय हे संकेत आहेत की कोणीतरी घाबरले. हा सगळा विषय आम्ही उच्च लेवलला ह्या गोष्टीची आम्ही पूर्णपणे नोंद दिलेली आहे की हा प्रॉब्लेम इथंच नाही, हा प्रॉब्लेम बऱ्याच तालुक्यांमध्ये त्या त्या स्थानिक लोकांच्या लोकांनी करायला चालू केलेला आहे. त्यामुळेच त्या पार्श्वभूमीवरच आमचे असं काही लोकांचं आता म्हणणं यायला लागलंय की आगामी लोकसभा असेल किंवा पुढची कुठलीही निवडणूक असेल ह्याचा निर्णय आता ते ठरवतील. ते जे ठरवतील ते तुम्हाला आम्ही समोरून सांगणारच आहे.
पहिली पहिलं सर्वप्रथम कर्मयोगी कारखान्याच्या ज्या काय अडचणी ह्या मागच्या काय पाच वर्षामध्ये होत्या त्या आता बऱ्यापैकी अडचणी ह्या सगळ्या संपुष्टात आलेल्या आहेत. काय दिवसापूर्वी मी काय लोकांची भाषणं ऐकली काय उद्घाटनाच्या प्रसंगा सर्व दरम्यान की अजूनही पगार होत नाही, अजूनही हे होत नाही, अजूनही ते होत नाही. पण तुम्ही आजही कारखान्यामध्ये, माझं खुलं आव्हान आहे, तुम्ही कारखान्यामध्ये, मी कारखान्याचे एक तज्ज्ञ संचालक म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही आज या, मी तुम्हाला पे स्लिप दाखवायला सुद्धा तयार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पहिले सर्वप्रथम हे सगळं अपश अपप्रचार जो काय चालू आहे ह्या तालुक्यामध्ये एक लोकांना एक घाण सवय लागली, काय नसले की परत त्याच गोष्टीवर यायचं, चांगलं चाललंय की त्याला तरी वाईट म्हणायचं. पण मला असं वाटतं जी लोक टीका करत होती त्या लोक सुद्धा संचालक पदाला इच्छुक होती. मग तुम्ही तुम्हाला जर त्या संस्थेचं संचालक व्हायचं होतं मग तुम्ही टीका का करता? कुठल्या तरी कारणामुळं तुमचं पद गेलं किंवा तुम्हाला दिलं नाही याचा अर्थ हा होत नाही की तुम्ही त्या संस्थेची बदनामी करायला लागता. दुसरा विषय असा जो तुम्ही प्रश्न विचारला की नक्कीच ह्या एन सी डी सीच्या मध्ये सुद्धा भाऊंना डायरेक्टर म्हणून घेतले, काल त्याच्यापेक्षा एक उच्च पदावर भाऊंची निवड झालेली आहे. अमित भाई शाह ह्या खात्याचेच मंत्री आहेत, इथं सुद्धा आपलं भाजपचं सरकार आहे. तर मला असं वाटतंय की पुढं कारखान्याचं एक्सपान्शन असेल, डिस्लरीचं एक्सपान्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही पुढच्या पाच वर्षाचं प्लॅनिंग करतोय. त्यामुळे निश्चितपणानं ह्या पदाचा त्या गोष्टीसाठी आम्ही पुरेपूर फायदा करतो. आम्हाला बसून ह्या गोष्टी करायला काय अडचण नाही. जसं काय आमच्यावर आरोप होतात तसं त्यांनी पण त्यांचं आत्मपरीक्षण करावं की त्यांची स्थानिक लोक आमच्या कसे लोकांना त्रास देतात. तुम्ही जर स्थानिक लोकांना जर आमच्या त्रास होत असेल तर आमची प्रामुख्याने जबाबदारी त्यांच्या मागे उभं राहायची. उद्या जर सरकारमध्ये आज आम्ही आहे, सर्वप्रथम हे लोक विसरले की आम्ही सरकारमध्ये आधी आहे, तुम्ही नंतर ह्या सरकारमध्ये सगळे आले. आणि तुम्ही कुठल्याही गोष्टीची माहिती घ्या, आमच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला कधीच त्रास दिला नाही. पण जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना किंवा काय लोकांना त्रास दिला जातो. त्यामुळे ही भूमिका ओपनली कोणीतरी मांडलीच पाहिजे. त्यामुळे तो प्रयत्न आमचा चाललाय. उद्या जर ते आले, चर्चा झाली, काय ह्याच्यातला तोडगा निघाला, आम्ही बसायला तयार आहे. लोकसभा असो किंवा विधानसभा असो. पण मला असं वाटतं की जे दरवेळेस घडतं, जे नऊलाही घडलं, चौदालाही घडलं, एकोणीसलाही घडलं, की काही गोष्टी बोलल्या जातात आणि निकाल लागला की काही गोष्टी विसरून गेल्या जातात. मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांना आमच्या विचारा, आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
माझ्याकडे आकडेवारी आहे, दोन हजार नऊची आकडेवारी आहे, चौदाची आकडेवारी आहे, एकोणीसची पण आकडेवारी आहे की आमचे जे बालेकिल्ले आहेत तिथे किती मतदान झाले आणि काय लोकांची किती बालेकिल्ले आहेत तिथं कुणाला मतदान झाले. चौदाची आकडेवारी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे आकडेवारी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला असं वाटतं की ज्या पक्षाचा उमेदवार उभा राहील त्या पक्षाच्या स्थानिक आमदारांनी पुढाकार घ्यावं, मीटिंग बोलवावी आणि पुढाकार घेऊन त्या स्थानिक प्रचारात उमेदवाराचा प्रचार करावा. उद्या जर भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार इथं उभा राहिला तर आम्ही भारतीय जनता पार्टीचं इथं नेतृत्व करतोय. इंदापूर तालुक्याची सगळी जबाबदारी प्रामुख्याने आमची राहील आणि दोन नंबरला जे पक्ष आमच्यावर आहेत त्यांची राहील. तर मला असं वाटतं की जर सुनेत्राताई पवारांना जर तुम्ही असं म्हणताय की उमेदवारी समजा जर मिळाली तर स्थानिक आमदार साहेब जे आहेत कुठल्याही त्यांच्या पक्षाचे आहेत ते सगळ्यांनाच माहिती आहे. मला असं वाटतं की त्यांची जबाबदारी. पक्षामध्ये सतत आमच्यावर आरोप केले जातात की तुम्ही दोन समाजामध्ये भांडण लावता, तुम्ही वीस वर्ष काय केलं, तुम्ही तीस वर्ष काय केलं, तुम्ही पन्नास वर्ष काय केलं. मला एकच सगळ्या त्या जे कोण आरोप करत असेल, मी पण कुणाचं नाव घेणार नाही, पण आज आमच्याकडं अडीच हजार लोक कामाला आहेत आणि मी माझ्याकडे आकडेवारी आहे, प्रत्येक समाजाच्या माणसाला आम्ही ह्या तालुक्यामध्ये काम दिलेलं आहे. मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, अजून कुठले समाज असतील, मराठा समाज असेल. त्यामुळे आम्ही जर दोन समाजात जर भांडण लावायचा प्रयत्न करत असलो असतो तर आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना का नोकरी दिली असती? आज वीस ते तीस हजार मुलं आमच्याकडे शिकतात, स्कॉलरशिपमध्ये आहेत. कितीतरी हजारो लोक आमच्या संस्थेतनं रिटायर झाले. आज कितीतरी लोकांचा प्रपंच उभा राहिला, कितीतरी शिक्षकांचे, कितीतरी कार्यकर्त्यांचे, कितीतरी मुलं आज पुण्यात शिकायला गेले, मुंबईला शिकायला गेले, लंडनला शिकायला गेले. आज एस बी पाटील सारख्या संस्थेमध्ये काही दिवसापूर्वी एका मुलाला चाळीस लाख रुपयाचं पॅकेज मिळालं. तर मला हा जाहीर प्रश्न आहे विरोधकांना, संस्था काढून बोलावं, किती लोकांना तुम्ही लोक नोकरी लावली हे तुम्ही स्पष्ट करावं. मध्ये पण भाऊंचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की मुस्लिम समाजामध्ये किती लोकांना तुम्ही नोकऱ्या लावल्या ह्याचं उत्तर द्या. मग त्यांनी आमच्या चष्म्यावर टीका केली. मग आम्ही म्हणलं चष्मा घातल्यावर सुद्धा दिसत नाही नोकऱ्या किती लावलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं वैयक्तिक पातळीवर टीका करू नये. आपण जे काम केलेले ते तरी दाखव. हो, आम्ही ठामपणाने सांगतो, आम्ही दोन ते तीन हजार लोकांना नोकऱ्या लावल्या, आम्ही दोन साखर कारखाने काढले, आम्ही दोन प्रायव्हेट साखर कारखाने सुद्धा काढले. पण तिथं सुद्धा त्या स्थानिक लोकांच्या लोकांनी गरीब गरीबच्या गरीब लोकांना सुद्धा आम्ही नोकऱ्या दिल्या. काय चुकीचं केलं आम्ही? आमच्या आम्हाला म्हणतात की इथल्या मशिनरी काढल्या तिथं लावल्या, तिथल्या मशिनरी काढल्या इथं आणल्या. बघा, हा व्यवसायी आहे. आता तुम्हाला व्यवसाय नसेल करायचा तुम्ही नका करू.
पण कुणाच्या खिशातनं पैसे काढून आम्ही संस्था उभी केलेली नाहीये. कर्ज आहे आणि जे कर्ज आम्ही वेळेवर फेडत आहे. त्यामुळे कुणी असं समजू नये की हिथनं काय उचललं तिकडं नेलं, तिकडून काय उचललं इकडं आणलं, असं काही नाहीये. ह्या तालुक्याच्या तुम्ही थोडं बॉर्डरवर गेला तिथं सुद्धा एक खाजगी कारखाना आहे. ज्या पक्षात आहेत त्यांचाच तो कारखाना आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे का की ते पण चुकतात म्हणून? ज्या कारखान्याला ह्यांचा ऊस जातो काही लोकांचा, तो कारखाना सुद्धा खाजगीच आहे. मग त्यांचं असं म्हणणं आहे का की खाजगीकरण, त्यांनी जो खाजगी कारखाना काढला हे चुकीचं केलं? त्यामुळे मला असं वाटतं हे कुठल्याही गोष्टी बोलायच्या नसतात की काहीतरी बोलायच्या आणि बदनामी करायची. त्यामुळं मला असं वाटतं इथून पुढं कुठल्याही गोष्टी जर कुणी जरी बदनामी केली तर आम्ही असं तसं तसं उत्तर देऊ. विधानसभा लढायची का हे हा विषय झाला पाहिजे. आम्ही लढणारच आहे. हा कुणीही डोक्यात विचार आणू नये की आम्ही लढणार आहे का नाही लढणार आहे. आम्ही शंभर टक्के दोन हजार चोवीसची विधानसभा लढणार. त्यामुळं काय लोकांना वाटलं की आता दिल्लीला गेले, आता मला इथलं सगळं मोकळं झालं, मग आता मीच मीच, असं काही नाहीये. आम्ही दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक अधिक जोमानी अधिक जोराने लढणार आहे. आता भाऊ यंग दिसतात आणि आजही चार तास व्यायाम करतात. त्यामुळं तुमच्या हा त्यामुळे मला काही लोक म्हणतात तुमच्यापेक्षा तुमचे वडील तरुण दिसतात, त्यामुळे तुम्ही बरोबर बोलताय. म्हणजे मला मध्ये एका गोष्टीचं फार दुःख वाटलं की भाऊंचा काय गोष्टी काय कारणामुळे पाय तुटला, पण काय त्याचा सुद्धा एक इश्यू केला गेला. म्हणजे कुणाचा हात मोडला, कुणाचा पाय मोडला, ह्या गोष्टीवर जर तुम्ही त्या खालच्या पातळीवर जाऊन जर टीका करायला लागला तर मला असं वाट मला असं वाटतं की त्या गोष्टीचं उत्तर देणं आम्हाला तरी ते काय बरोबर वाटत नाही. आणि पब्लिक आहे, पब्लिकला सगळं माहिती आहे कोण कुठल्या पातळीवर जाऊन बोलतं, कोण कुठल्या पातळीवर जाऊन हे करते. मागच्या पाच वर्षात हेच आमदार होते, त्यांनी एका कार्यक्रमाला जाऊन शिवीगाळ केली. आता हे कितपत चांगलं आहे, कितपत बरोबर आहे हे आता येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला कळेल.